आज सोमवार चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू नाझरेत गावी आला आणि सभास्थानातील लोकांस म्हणाला, मी तुम्हास सत्य सांगतो की कोणतीही कोणतीही संदेष्टा स्वदेशात मान्य होत नाही. आणखी मी तुम्हाला खरे ते सांगतो की एलियाच्या काळी साडेतीन वर्ष आकाश बंद राहून सर्व देशात मोठा दुष्काळ पडला होता. त्या काळी इस्रायलच्या पुष्कळ विधवा होत्या, तरी त्यातील एकाच्याकडेही एलिया पाठवला नव्हते, तर सिदोन प्रदेशातील सारफत येथील एक विधवेकडे मात्र त्याला पाठवले होते. तसेच अलीशा संदेष्टाच्या काळी इस्रायलात पुष्कळ कुष्ठरोगी होते, तरी त्याच्यातील कोणीही शुद्ध झाला नाही, तर सूर्याचा नामान मात्र शुद्ध झाला. हे ऐकत असताना सभास्थानातील सर्व लोक संतापले. त्यांनी उठून त्याला गावाबाहेर काढले व ज्या डोंगरावरून त्याचे गाव वसले होते त्या कड्यावरून त्याला लोटून देण्यास तेथवर नेले, पण तो त्यामधून निघून गेला. चिंतन. माझा जीव देवासाठी, जिवंत देवासाठी ताणलेला आहे आणि माझी तहान फक्त परमेश्वराचा परमेश्वरच शमवू शकतो. परमेश्वराविषयी माझ्यामध्ये तळमळ असली पाहिजे. परमेश्वरावर मी मनापासून विश्वास ठेवला पाहिजे. आजच्या पहिल्या वाचनातून नामांचे उदाहरण आला आपल्यासमोर ठेवण्यात आलेले आहे. सिरियातील कुष्ठरोगी नामानाला इस्रायलमध्ये अलिशा संदेष्टाकडे पाठवण्यात येत येते आणि अलिशाच्या शब्दा शब्दाने नामान बरा होतो. फक्त त्याच्या शरीराचे कुष्ठ जात नाही, तर त्याच्या अंतःकरणातील विषम विषमता, गर्व देखील नाहीसा होतो आणि नामान परमेश्वराठाई नम्र होतो. त्या उलट नाझरेतमधील लोक प्रभू येशूच्या अव्हेर करतात आणि त्याला स्वीकारण्यास आणि त्याच्यावर विश्वास ठेवण्यास नकार देतात. प्रभू येशू त्यांना जुन्या करारातील दोन उदाहरणे देऊन त्यांच्या विचारसरणीचे खंडन करतो. माझ्या जीवनात परमेश्वराची इच्छा काय आहे हे मी ओळखले पाहिजे. प्रभू येशूचा स्वीकार करणे आणि त्याच्यावर विश्वास ठेवणे ही पित्याची पहिली इच्छा आहे. आपण नाझरेतमधील लोकांसारखे वागू नये, तर परमेश्वराच्या प्रकटीकरणासाठी स्वतःचे अंतःकरण उघडून परमेश्वराने प्रकट केलेल्या प्रभू येशूच्या रस्त्यावर विश्वास ठेवावा. ते यामध्ये आपल्या जीवनाचे सार्थ आहे.